प्रतिबिंब जनमानसांचे आमदार संग्राम जगताप समर्थकांकडून बादशाह शेखला अहिल्यानगरच्या रस्त्यावर चोप आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात आक्षेपार्ह आणि वादग्रस्त वक्तव्य केल्याचा फटका दौंड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बादशाह शेख यांना बसलाय आज दुपारी वीस ऑगस्ट रोजी अहिल्यानगर शहरातील स्टेट बँक चौकात बादशाह शेख यांना हिंदुत्ववादी पदाधिकारी आणि संग्राम भैया समर्थकांनी चांगला चोप दिला या घटनेनंतर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं वादग्रस्त आणि काही दिवसांपूर्वी दौंडचे माजी नगराध्यक्ष बादशाह शेख यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात गलित अक्षेपार्य वक्तव्य केलं होतं त्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते निलेश बांगरे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता आज बादशा शेख अहिल्यानगर मध्ये दाखल होताच हिंदुत्ववादी पदाधिकारी आणि आमदार संग्राम जगताप समर्थकांनी त्यांचा मार्ग काढत स्टेट बँक चौकात त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला प्रतिनिधी निलेश अगरकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहिल्यानगर अहिल्यानगर शहरातील महत्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आज नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा